तर मंडळी, माझ्या या शहरात पुन्हा एकदा गणेश उत्सवाची धामधूम होणार. येणारं वातावरण नुसतंच मंगलमयी आणि उत्साही नसून कधी कधी ते मनाची धाकधूक वाढवणारही असणार आहे बरं का. सगळ्यांना एकत्र आणून उत्सव साजरा करायचा म्हणजे काही कमी टेन्शनचं काम नाही. आणि त्या टेन्शनमध्ये नेहमी असतात मंडळाचे कार्यकर्ते. असंच एक आपलं छोटंसं बाप्पाच्या कार्यकर्त्यांनी भरलेलं तांबेबोळ मंडळ आहे, त्याचीच ही कहाणी. हा आपला सनी, स्पर्धा परीक्षा देत मंडळ सांभाळणारा बाप्पाचा समर्पित कार्यकर्ता, मंडळाचा बऱ्याच वर्षापासूनचा अघोषित अध्यक्षच हा. हा भावड्या, सकाळी डेअरीची कामं झाली की निवांत वेळ घालवणारा रागडा कार्यकर्ता.
येणार ना भाऊ.
हा राहुल्या, असला काय आणि नसला काय त्याचा काहीही फरक न पडणारा एक आळशी कार्यकर्ता. हा मन्या, दिवसभर पळ पळ पळून कसे तरी पैसे जमवून गावी जायच्या प्रयत्नात असलेला बिझी कार्यकर्ता.
बघायला जातोय आणि बघून आल्यानंतर तुम्हाला भेटतो.
<laughs> आणि हा केत्या, काम कमी आणि शायनिंग जास्त.
मंडळाचा मेसेज.
हा आपला फेकू कार्यकर्ता. आणि ही आहे साक्षी, तशी ही नेहमीच मंडळात रमणारी, पण यावर्षी ढोल पथकाची क्रेज डोक्यात गेलेली वादक कार्यकर्ता. तशी अजूनही बरीच मंडळी आहेत या मंडळात, ती येतीलच हळूहळू. पण आज रात्री आहे गणेश उत्सवाचा पहिला महत्त्वाचा इव्हेंट, मंडळाची पहिली मीटिंग.
हां, कुठपर्यंत पोहोचला? पावसाचं कारण काय देतोय? मी आणि भावडे आहे. नाही बसवायचा का गणपती? अरे मग ये ना.
तू जर पुढच्या 5 मिनिटात खाली नाही ना आला तर मी तुझ्या घरी येईन आणि तुला खेचत बाहेर काढेन. हा, लय मार खाशील. हॅलो हॅलो,
काय बोलतोय?
म्हणे मला गेम खेळायची.
फालतूगिरी रे, आपणच मूर्ख आहे भावडे. इथे पियुषा बोलतोय आयटमला भेटायला जायचंय, बॉब्या गेला तालमीला.
अरे भाऊ, इथं माझं लग्न झालंय तरी पण मी इथं आहे आणि ह्यांना का रे धाड भरली याला?
कारण आहे रे.
किती कारण पण, हा किती कारण देणार?
काय रे सनी बावड्या, काय आलं? पोरं आली नाहीत काय?
नाही साहेब, आले सगळे ते. आज तरी वेळेवर ये.
अरे काय बाई, झलक मारायला जावं लागतं आपल्याला, पोरी वाट बघतात आपल्यासाठी.
तुला मार खाशीला माझा, आत्ताच सांगतो मी, शांत राहा.
आई, 20 कप चहा राहू दे, 4च कप चहा ठेव.
का रे, कॅन्सल झाली का मीटिंग?
नाही हो मावशी.
हो नाही काकू, तुम्ही मस्त 5-6 कप पाठवून द्या हो, आणि ते चहा सोबत बिस्किट वगैरे.
बिस्किट? हा, तुला लय बिस्किट खायचं, देऊ काय झनाटा?
राहू दे रे, आणते मी बिस्किट.
तुम्ही या पहिले.
आले आले.
आले का रे सगळे?
हो काका.
आलोच.
हे दुकानदारांसाठी किती ठरलेलं आपलं?
500.
आईला कसली भारी रील टाकले नव भारत मंडळानी. ऑपरेशन सिंदूरचा देखावा केलाय. ए राहुल्या, पाठवले बघ बघ. अरे मागच्या 5 वर्षात हे मंडळ कुठं होतं आणि आता कुठल्या कुठं गेलंय. ओ सनीराव, आपलं पण बघा काहीतरी, पकडाय का राजकारणी.
कशाला? आपण जर प्रामाणिकपणे काम केलं ना तेवढं पुरेसं आहे आपल्या मंडळासाठी. उगाच कशाला हे राजकारणी घुसवायचे.
आणि तुम्ही हा का उंटारून शाळे काम करा म्हणजे अक्कलीन.
नाहीतर काय. आणि वेळेवर या जरा. मी नाहीतर कोण? हे दोघी जोडी बरं का यांची.
नाही नाही, ह्यांना मारलंच पाहिजे.
ए भाई काय जोडी.
काय
काय रे, झाली पण मीटिंग?
झाली कसली, अजून सुरू पण नाही झाली.
आणि काय ग, सध्या ना सगळेच संध्याकाळी प्रॅक्टिसला जात आहेत ना. नाही म्हणजे असं सनी बोलत होता.
ए राहुल्या, उगाच टोमणा नको मारूस हा. अरे आज पथकात पहिलं वादन होतं. अरे काय माहोल असतो, क्या बात आहे. असं वाटत होतं वादन संपूच नाही.
न्यू फ्रेंड्स म्हणजे नाव काय पथकाचं?
हा? अरे वाद्यरंग म्हणून नवीनच आहे. का रे, तुला पण जॉईन करायचंय?
हो, म्हणजे इच्छा तर आहे.
पण केवढा अभ्यास
आणि मंडळाची कामं
नाही जमणार ग बिचाऱ्याला.
बघ बाबा, तुला यायचं असेल तर येऊ शकतोस हा.
हो.
अरे वा, सुषमा मावशींचा हातचा चहा.
ए मुलांनो, मी काय म्हणते, यावेळेस गणपतीमध्ये होम मिनिस्टर सारखा काहीतरी खेळ ठेवूयात, जो जिंकेल त्याला पैठणी. काय वाटतं?
आणि बजेट कुठून आणायचं?
पैठणी मी असंच बोलले, द्यायचं काहीतरी बक्षीस, तेवढंच लोकांना भारी वाटतं, मजा येईल.
ए हो, पैठणी आड्या भारी हा.
हो ना?
आणि पैठणी स्पॉन्सर करेल मिस साक्षी.
<laughs>
अरे वा, आला का चहा?
हो हो.
म्हणजे मी वेळेवर आलो.
येस.
चला, काय मुद्दा आजच्या सभेचा?
काका, सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
तर मीटिंगला सुरुवात करतील आपल्या मंडळाचे परमनंट अध्यक्ष सनी उर्फ अमर.
घाबरे काका, मीटिंगचा पहिला मुद्दा असा आहे की मीटिंगला कोणी वेळेवर येत नाही आणि आले तरी अशी फालतूगिरी करत बसतात.
काका, सकाळी बघितलं ना, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर 20-22 लोकांनी होकार दिला. किती लोक आले बघा. मी आणि भावड्या दुपारी हिशोब करायला बसलो. मागच्या वर्षी फक्त 1500 रुपये उरले.
बर.
आणि या वर्षी आपल्याला 12,000 रुपये लागतील. त्यासाठी सभासद वर्गणी 300 रुपये ठेवायला हवे. पहिलं कार्य म्हणजे गणपती रंगवायला घेऊन जाणं.
हा, मी येणार आहे यावेळेस गणपती रंगवायला.
ती जबाबदारी तुमची.
तुझं काय आहे?
तू गपरे, मला यायचं.
मंडळाची साफसफाई.
हा, ते मी बघतो.
त्याची जबाबदारी भावड्याची.
गुड.
डन. आणि तिसरं डेकोरेशन, तर ती जबाबदारी देऊ आपण रावल्याला.
मी कशाला?
हा, तूच तूच. ए
घे रे बाळा.
ए म्हण्या, अरे ही काय वेळ झाली का येण्याची?
मॅनेजर आहे ना तो, त्यालाच काम असतं.
ए म्हणे, तू महत्वाचा मुद्दा मिस केला. यावर्षी सभासद वर्गणी 300 रुपये ठरली आहे. मंजूर?
चहा द्या रे त्याला.
नाही नाही, नको.
घे रे.
नको रे.
अरे घे की.
अरे नको म्हणतोय ना, कशाला उगाच आग्रह करतोय, मला कळत नाही.
काय रे मन्या, काय झालं तुला असं तोंड पाडून बसायला?
अरे काय झालं काय ते तरी सांगशील का?
अरे कशाला भाव खातोय, सांग ना.
काय सांगू? राब राब राबून पण सुट्टी नाही मिळत हे सांगू? साला शिमग्याला सुट्टी नाही, गणपतीला सुट्टी नाही, दिवाळीला सुट्टी नाही, आपल्यालाच बरोबर सुट्टी मिळत नाही.
तुला काय पाहिजे काय पण?
सुट्टी पाहिजे हो काका. आणि बॉस म्हणतो सुट्टी घेतली तर पगारातून पैसे कट करेल.
अरे भाई, तू काही टेन्शन घेऊ नको. सभासद वर्गणी नको घेऊ ना तू.
ए अक्कल आहे का रे तुला?
गप्प बस.
हे बघ बाळा, तुला गावाला जायचं आहे ना, तू जा बरं. पगारातून पैसे कापले तर कापू देत, आम्ही मदत करू तुला, आम्ही पैसे देऊ.
काका, पैशाचा प्रश्न नाही हो. कामाला नाही गेलं तर माझं टार्गेट कंप्लीट होत नाही आणि मग रँकिंगवर फरक पडतो त्याचा. ट्रॅक रेकॉर्ड खराब झालं तर कामावरनं काढून टाकतील आणि दुसरीकडे नोकरी पण नाही मिळणार मला.
बापरे, ऑफिसने तर चांगलं झोंपूनच ठेवलंय की तुला.
हा, बैलासारखं.
आईला विषय भारी आहे रे. राब राब राबणारा मराठी माणूस.
कधी कुठं काय बोलायचं तुला कळतं का रे? डोक्यावर पडल्यासारखंच बोलतो राहा कधी कधी.
हे नाही, पण खरंच भाई जेन्युअनली विषय भारी आहे.
काय
हे राब राब राबणारा मराठी माणूस भारी आहे.
काय भारी रे? मुळात तुझा आणि रावणाचा संबंधच काय? हा
बैल आहे ना तो.
यार
मजा करतात रे.
जाऊ दे यार भाई, मने हसला ना.
नमस्कार.
हां, वर्गणी काय?
हो हो.
थांबा, देतो. हां, ओके.
1500 फिक्स.
घर भारी आहे म्हटलं देणारच.
हे माझ्याकडून 11 रुपये. तसंच 10 दिवसाच्या पूजेकरता विड्याची पानं पण मी देईन. 10 दिवसाचा मला प्रसाद मात्र मांडून द्या तेवढा. ठीक आहे ना?
ठीक आहे.
हां.